थंबनेल बघून तर तुम्हाला कळालं असेल का मोठी अनाऊन्समेंट करायची आहे, पण मग काही लोकांना समजलं असेल, काही लोकांना नसेल समजलं तर कसली अनाऊन्समेंट आहे या वर्षीची सगळ्यात मोठी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता 2:45 होत आलेले आहे आणि व्हिडिओला खूप उशिरा सुरुवात करत आहे. त्याचं कारण हे का सकाळी खूप गडबड होती, मनोज ऑफिसला गेलेले आहे आज आणि मग टिफिन वगैरे तुम्हाला माहिती आहे, सकाळी स्वयंपाक झाला, पण त्यानंतर मग मला परिबेलाचा रूम आवरायचा होता, जे नवीन कपडे आहेत ते परत मला व्यवस्थित ठेवायचे होते. मग आता जे घरातलं जे छोटं मोठं काम असतं ना तेच होतं, तर ते करत होते आणि नंतर आवरलं आणि म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल काहीतरी इंटरेस्टिंग आहे आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका प्लीज, पूर्ण व्हिडिओ पहा. कोणती गुड न्यूज आहे ते ऐकायला तुम्ही सगळे एक्सायटेड असाल, त्यामुळे पटापट स्किप करून काय आहे ती गुड न्यूज ती ऐकण्यासाठी तुम्ही पटापट हा व्लॉग मला माहिती स्किप करणार आहे, म्हणून मग मी म्हणते का पूर्ण व्लॉग बघा हळूहळू आणि तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता का कोणती गुड न्यूज असणार आहे ती शेवटी गुड न्यूज ऐकण्याच्या अगोदर, तर मला नक्की छान वाटणार. आणि ही गोष्ट आम्हाला शेअर करायची होती, पण मग आम्ही ठरवलं होतं का एखादा दिवस असा ठरवू आणि त्यानंतर मग ही जी न्यूज आहे तुमच्यासोबत शेअर करू. आणि गेल्या 4 वर्षापासून तुम्ही बघत आहात, आम्ही खूप वर्षापासून या गोष्टी करत आहोत. तर पण यूट्यूब चॅनल असल्यामुळे कसं त्या थ्रू मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करत असते आणि आमचा जो आनंद आहे तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत असते आणि जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. पण मनोज आल्यानंतर या गोष्टी मी शेअर करणार आहे. आता तर जस्ट मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि काल तुम्ही बघितलं मी इडलीचं पीठ भिजवलं होतं, म्हणजे डाळ आणि तांदूळ भिजवले होते, तर सकाळी मी 9 वाजता ग्राइंड करून ठेवलं आणि आता ओव्हनमध्ये ठेवलेलं आहे लाईट चालू करून, ज्याचं कारण हे का छान ते पीठ फर्मेट होईल, त्यामुळे मी आता सध्या तसंच करते. असं पण फर्मेट व्हायचं, पण असं लाईट वगैरे चालू करून कसं असं गरम होतं ते पीठ, म्हणजे ते पूर्ण जे पूर्ण ओव्हन आहे ते गरम होतं आणि मग पीठ फर्मेट होण्यासाठी सुद्धा हेल्प होते. तर मी सकाळपासून तसंच ठेवलेलं आहे आणि टाईम लावला होता 2 तासासाठी, 3 तासासाठी आणि मग परत ते 2-3 तास झाले का परत मग मी वाढवते, असं करते. आणि आज पॉसिबल झालं तर आज काहीतरी इडली वगैरे बनवणार, नाही तर डोसे बनवणार, नाही पॉसिबल झालं तर मग उद्या सकाळी बनवणार, कारण की मग बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा आहेत आणि बेलाला सुद्धा जायचं आहे तिला घेण्यासाठी. स्कूल सुटेल तिची थोड्या वेळात. आता तर जस्ट 2:45 झाले तर 3:30 वाजता मला निघायचं आहे. आणि किचनचं पण माझं आज आवरता आवरता म्हणजे खूपच वेळ होऊन गेला आणि तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला दाखवते मी, लाईट चालू आहे आणि पीठ ठेवलेलं आहे मी फर्मेट होण्यासाठी. हे बघा हलकंसं दिसतं सुद्धा आहे.
अजून 3-4 तास आहे, छान फर्मेट होईल ते. अजून 39 मिनटं आहे, ते झाले का परत मग 2-3 तासासाठी मी वाढवून देणार हे पीठ, म्हणजे अजून 2-3 तास वाढवणार मी. चालू झालं परत. त्यासोबतच आजचं वातावरण तुम्ही बघू शकता, इतकं भारी आहे, मस्त कडक ऊन पडलेलं आहे आणि छान वाटतंय. थोडा वेळ असं वाटतं उन्हामध्येच बसून राहू, पण आता या पुढच्या स्टेप्सला बसता येणार नाही मला. पण आपलं जे गार्डन आहे ना तिथे ना उशिरा ऊन येतं, असं खूप कडक ऊन नाही नॉर्मली. मग यावेळेस ना ऊन येऊन जातं, पण मग असं खूप अति कडक ऊन नाही आहे. मग असं खूप जास्त कडक ऊन असलं ना तर आपल्या गार्डनमध्ये सुद्धा ऊन येतं, नाही तर मग खुर्ची टाकून मी बसले असते, पण नाही आता ठीक आहे. आणि थोडा वेळ 10-15 मिनटं का असेना मी पुढची जी जागा आहे ना आपल्या पार्किंगची, तर तिथे उभी राहणार आहे मी. आणि मी खरंच एवढी दमलेली आहे आज आवरून आवरून, मी खरं सांगते तुम्हाला, कधी कधी होतं आपण खूप जास्त आवरतो आणि तो जो थकवा आहे चेहऱ्यावर लगेचच दिसतो, पण मी फ्रेश राहण्याचा प्रयत्न करते, तेवढंच उत्साहाने जोमाने मी व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते आणि सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर चला आता थोड्या वेळाने मी चहा ठेवणार, चहा घेणार, मला फ्रेश वाटणार आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे आणि खरंच खरंच खूप भारी वाटते. आणि ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी तुम्हाला माहिती मी एवढी एक्सायटेड होते, एवढी एक्सायटेड होते. आणि पण चला आता बाकीच्या गोष्टी शेअर करते मी तुम्हाला. मी आता चालले बेलाच्या स्कूलला, आता थोड्या वेळाने त्याची स्कूल सुटणार 3:45 वाजता, अजून आहे 15 मिनटं, पण बस कशी लवकर असते ना, त्यामुळे मग 15 मिनटं, 10-15 मिनटं अगोदर मी पोहोचते, तिथे बसून राहते. मग आता ऊन आहे, थोडंसं उन्हामध्ये बसणार मी आणि नंतर घेऊन येणार, तोपर्यंत काय परी पण येऊन जाणार. थंबनेल बघून तर तुम्हाला कळालं असेल का मोठी अनाऊन्समेंट करायची आहे, पण मग काही लोकांना समजलं असेल, काही लोकांना नसेल समजलं तर कसली अनाऊन्समेंट आहे या वर्षीची सगळ्यात मोठी आणि अनाऊन्समेंट. आणि आम्ही खूप विचार करत होतो का कधी करायची अनाऊन्समेंट. आम्हाला असं वाटलं होतं का थोडे जवळ दिवस आले का मग आपण अनाऊन्समेंट करूया. आणि खरं सांगू का तुम्हाला, खूप जास्त हॅप्पी आहोत आम्ही ही अनाऊन्समेंट करण्यासाठी, कारण की गेल्या 4-4.5 वर्षापासून तुम्ही आपले व्लॉग्स बघतात आणि माझं जे चॅनल आहे यूट्यूबचं ते लाईफस्टाईल व्लॉगर आहे, तर त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी शेअर करत असते. स्पेशली आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करतो तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ट्रॅव्हल करायला आम्हाला खूप आवडतं. आणि भरपूर कंट्रीज मी तुमच्यासोबत एक्सप्लोअर केलेले आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा बनवलेले आहे. भरपूर जण त्या ठिकाणी जातात तर नक्कीच मला आवर्जून DM करतात किंवा मेसेज करतात का कोमल खरंच आम्हाला खूप हेल्प झाली, तू आम्हाला ही माहिती सांगितली तर. आणि आत्ता पण ग्रीसचाच विषय सांगते, तर माझी मैत्रीण तिथे जाणार होती पण तिला या गोष्टी कळाल्यामुळे का ग्रीसला भूकंप आलाय त्यामुळे मग ते कॅन्सल झालं. कधी कधी काय होतं आपण न्यूज बघत नाही त्यामुळे आपल्याला लगेच कळत नाही, पण मग काही ना काही कारणामुळे आपल्याला ती माहिती मिळते.
हम्म.
म्हणजे मी जेव्हा ब्लॉगमध्ये शेअर करते तर ॲक्च्युली जी आता आम्ही तुम्हाला न्यूज सांगणार आहोत तर ती त्या गोष्टी आम्हाला 2 वर्ष 2-2.5 2-3 वर्षापूर्वीच करायच्या होत्या, पण पॉसिबलच होत नव्हतं. मग आम्हाला असं वाटलं नाही आता हीच गोष्ट करून टाकू. आणि मध्ये मध्ये जेव्हा समर यायचं तर आमचं भारतामध्ये पण येणं व्हायचं आणि मग ते होतच नव्हतं.
हम्म.
पण यावर्षी विचार केला नाही आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहे. आणि आम्ही जेव्हा नवीन युरोपला शिफ्ट झालो होतो ना तेव्हा आम्ही ते स्वप्न बघितलं होतं, आमचं हे जे वेकेशन असणार आहे ते हे ड्रीम वेकेशन असणार आहे. आणि तुम्हाला जेवढ्या गोष्टी सोप्या वाटतात ना ब्लॉग्स बघताना, अरे किती छान आहे हे, किती मस्त फिरताय, पण ॲक्च्युली त्याच्या मागे ना खूप जास्त मेहनत असते. पहिली गोष्ट तर पैसा खूप जास्त खर्च होतं या गोष्टी, म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी कंट्री फिरतात, एक्सप्लोअर करतात तर पैसा सगळ्यात जास्त खर्च होतो. युरोपमध्ये जरी असणार तरी पण पैसे खर्च खूप होतो. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही युरोपच्या बाहेर, युरोपमध्ये राहत असाल आणि युरोपच्या बाहेर जर फिरायचं म्हटलं ना तर मग त्याच्यापेक्षा डबल टिबल पटीने पैसा खर्च होतो. त्याच्यानंतर जबरदस्त प्लॅनिंग लागते, मुलं सोबत असताना छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो, जेवणाच्या बाबतीत, परत त्यांच्यासाठी सुद्धा कोणत्या तरी ऍक्टिव्हिटीज पाहिजे, तर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर आता मनोज सुद्धा बोलतील कारण की ब्लॉग तर कंटिन्यू केलेला आहे. आता मनोजला सांगते तुम्ही बोला.
हम्म. हो, तर हे जे प्लॅनिंग होतं म्हणजे मग आम्ही ह्यावेळी डिसाईड केलं की ह्या वर्षी आपण करूया. तर मग ठीक आहे म्हटलं, तर आता ह्या वर्षी जर करायचं आहे आपल्याला तर त्याच्यासाठी काय काय लागेल, म्हणजे मग आम्ही पहिले तर आम्ही न्यूज सांगतो म्हणजे आम्ही काय करणार आहोत. तर फर्स्ट थिंग की आम्ही इंडियाला येणार नाही आहोत.
हां,
म्हणजे खूप जणांना असं वाटत असेल की आम्ही इंडियाला येतोय की म्हणजे काही इव्हेंट असेल किंवा मग किंवा मे बी काही दिवसांसाठी आम्ही इंडियाला येतोय आणि ते ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करू, पण असं नाही आहे, आम्ही इंडियाला येत नाही आहे.
कारण की आताच येऊन गेलो ना, 2 महिने होतो आपण.
हो, राईट. नाही, पण आता आपण दरवर्षी इंडियाला जातोच काही ना काही, तर आणि आपण ज्यावेळी सांगतो की अनाउन्समेंट आहे वगैरे, तर काही जणांना असं वाटत असेल की आपण इंडियालाच येतोय, तर तसं नाही आहे.
हां,
आम्ही इंडियाला पण जात नाही आणि युरोपमध्ये सुद्धा कुठे जात नाही आहे वेकेशनसाठी. आम्ही खूप चांगल्या ठिकाणी जाणार आहे, म्हणजे चांगल्या इन the sense की आम्हाला ती पॉप्युलर आहे आणि ती आमची ड्रीम वेकेशन पण आहे पहिल्यापासूनच, कारण की आम्ही ती मूवीजमध्ये बघतो, आता तर खूप सारे ड्रामाजमध्ये पण ते दिसायला लागलेलं आहे.
खूप पॉप्युलर.
तर आणि एक चेरी ब्लॉसम म्हणून एक कन्सेप्ट आहे तिथे, त्यामुळे सुद्धा ती कंट्री खूप फेमस आहे. तर तुम्हाला काही हिंट्स आले असले की आम्ही कुठल्या कंट्रीजबद्दल बोलत आहोत, तर आम्ही एक कंट्री नाही, दोन नाही, तीन नाही, तर आम्ही 4 कंट्रीजला फिरायला जाणार आहोत यावेळी.
तर आम्ही एका सोबतच 4 कंट्री व्हिजिट करणार आहोत, त्या पण खूप पॉप्युलर आहे आणि फेमस आहे.
एक्सपेन्सिव्ह आहे, खूप जास्त, खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे.
एक्सपेन्सिव्ह तर आहे. हे फॅमिली वेकेशन आहे, तर मग आम्हाला असं वाटलं की सुरुवातीला आम्ही ज्यावेळी विचार करत होतो की आमचे चार कंट्रीज नव्हत्या ॲक्च्युली, आम्ही दोनच कंट्रीजचा विचार केला होता. त्यानंतर मग आणखी विचार केला की अरे, एक आणखी कंट्री ॲड करू शकतो आपण. मग ती ॲड केली. त्याच्यानंतर वाटलं अरे, आणखी एक करू शकतो, कारण की त्या जवळजवळच होत्या. तर अशा करता करता त्या चार झाल्या ॲक्च्युली. मग फायनल आम्ही विचार केला की चार ठीक आहे, आता बस झालं, कारण की आपल्याकडे जास्त दिवससुद्धा नाही आहे, मुलांच्या सुट्ट्या तेवढ्या नाही आहेत. तर चार कंट्रीजपर्यंत आम्ही थांबलो.
चांगलं.
दोन पासून सुरू झालो होतो आणि चार कंट्रीजपर्यंत थांबलो.
आणि परत एक गोष्ट पण सांगावीशी वाटते का, जेव्हा आपण ही जी ट्रिप आम्ही प्लॅन करत होतो तर आम्हाला 6 महिने लागले तरी, म्हणजे ऑक्टोबर पासूनच आम्ही स्टार्ट करत होतो प्लॅनिंग करायला. ठीक आहे, आपण इथे जायचं आहे तर सर्वात अगोदर लागणार विजा, कारण की आपण युरोपमध्ये नाही जात आहोत. युरोपमध्ये विजाची गरज पडत नाही जेव्हा तुम्ही युरोपमध्ये राहतात, पण तुम्हाला युरोपच्या बाहेर जर जायचं असेल तर मग विजा लागतो. आणि जर 4 कंट्रीजमध्ये जायचं तर 4 वेगवेगळे विजा, त्याच्यानंतर मग करन्सी कोणती आहे, त्याच्यानंतर मग सिम कार्ड्स वेगळे, 4 देशांचे वेगळे SIM cards,
Activities, stay, transport, food ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर कराव्या लागतात ज्यावेळी तुम्ही पण प्लॅन करता.
port.
तर मग आम्ही तर फर्स्ट थिंग, आता खूप झालं बोलणं, तर आपण पहिले सांगू की आपण कुठल्या कंट्रीजला जाणार आहोत.
हा, तर एक एक करून सांगते.
तर तू सांग म्हणजे.
तर 4 कंट्रीज आहे. फर्स्ट आहे साऊथ कोरिया, नंतर त्याच्यानंतर आहे चायना.
जपान आणि लास्ट आहे हाँगकाँग.
सर आपण जाणार आहोत या 4 देशांमध्ये, साऊथ कोरिया, जपान, चायना आणि हाँगकाँग. आणि हे आमचं ड्रीम वेकेशन आहे. आणि गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही विचार करत होतो जायचं, आणि मागच्या वेळेस पण ठरलं होतं ऍक्च्युली, पण मग म्हटलं नाही ग्रीस करून घेऊ, ग्रीस झाल्याच्या नंतर आपण जाऊया. तर या 4 देशांमध्ये आम्ही जाणार आहोत आणि खूप खूप एन्जॉय करणार आहोत. आणि खूप छान छान ब्लॉग्स तुमच्यासाठी ऑफकोर्स शेअर करू. आमची ही फॅमिली ट्रिप जरी असली पण माझं युट्यूब चॅनल आहे, माझं पॅशन आहे ते, आणि मी ते व्हिडिओ शूट करते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि मनोज मला नेहमी व्हिडिओ शूट करायला कधी कधी हेल्प करतात, नाही कधी कधी नाही, नेहमीच हेल्प करतात, तर त्याच्यासाठी thank you त्यांना. आणि म्हणून मी ते ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करते. पण ही आमची फॅमिली ट्रिप आहे, ऑफकोर्स खूप जास्त खर्च झालेला आहे आमच्या या ट्रिपसाठी. आणि परिबेलाचा पण विचार करून फ्लाईटचं, कारण की काय होतं जेव्हा तुम्ही लहान मुलं असतात ना स्पेशली, तर प्रत्येक वेळेस तुम्ही मग बसने ट्रेनने ट्रॅव्हल नाही करत, मग असं वाटतं लगेचच आपण टॅक्सी बुक करू आणि लगेचच जाऊ. तर असा छोटा छोटा विचार आम्ही केलेला आहे. परत जेवणाच्या बाबतीत इवन जेव्हा तुम्ही बाहेर फिरायला जातात ना तर दोन्ही तिन्ही वेळेस बाहेरचंच खाऊन येणं कंटाळा येतो, असं वाटतं आपलं कम्फर्ट फूड पाहिजे. मग काही गोष्टी सुद्धा कॅरी कराव्या लागतात आणि मी नेहमी कॅरी करते सेफर साईड, कारण की परिबेला आहेत आणि आई म्हणून तर ऑफकोर्स आपण काळजी घेतो आणि मला माझ्या मुलींची काळजी आहे, त्यामुळे मग मी सगळ्या गोष्टी बघते आणि सगळ्या गोष्टी करते. आणि
आणि ज्या कंट्रीजमध्ये आपण जाणार आहोत त्या फेमस आहे, पॉप्युलर आहेत, पण तिथे आपलं इंडियन फूड मिळेल असं नाही आहे.
जपान आणि साऊथ कोरियामध्ये तरी बऱ्यापैकी इंडियन्स आहेत आता, पण चायना आणि हाँगकाँगमध्ये मला थोडंसं वाटतं की रिस्क असू शकते, त्यामुळे आम्ही सेफर साईड आपलं फूड पण कॅरी करू.
हां,
मग बघूया आपण. मग आता तर आम्ही जे आतापर्यंत जे आहे, एक तर फ्लाईट तिकीट्स तुम्हाला लवकर बुक करावे लागतात, कारण की जर तुम्हाला व्हिसा अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला फ्लाईट्स पण दाखवावे लागतात. तर आमचे आतापर्यंत फ्लाईट्स बुक झालेले आहे आणि व्हिसा प्रोसेस जे आहेत आता मग साऊथ कोरिया, जपान आणि चायना ह्या तिन्ही कंट्रीची तुम्हाला एम्बसीमध्ये जाऊन व्हिसा अप्लाय करावा लागतो. तुम्ही फॉर्म वगैरे फिल करावे लागतात, प्रिंट काढायचे आणि तिथे जायचं आणि मग ते तुम्हाला व्हिसा देतात.
हो, बरोबर.
हाँगकाँगचं एवढं आहे की आपण व्हिसा ऑन अरायवल करू शकतो, म्हणजे तिथे काहीतरी एक ॲप्लिकेशन फाईल करावं लागते आणि तुम्हाला तिथे व्हिसा मिळतो. तिथे काही वेगळी प्रोसेस नाही आहे. पण ह्या ज्या बाकीच्या तीन कंट्रीज आहेत, थ्री कंट्रीज, तिथे तर तुम्हाला अप्लाय करावंच लागेल. मग ते वन बाय वन आम्हाला करावं लागेल आणि ते सुद्धा आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, किती कॉम्प्लिकेटेड आहे, किती इझी आहे.
शेअर करू.
जमलं तर आम्ही चार्जेस पण सांगू. इंडियातले चार्जेस आणि इकडचे चार्जेस वेगळे असू शकतात, पण जसं जसं आम्हाला पॉसिबल ते त्या सर्व आम्ही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. पण एक गोष्ट आहे की ही जी ट्रिप आहे ती खूप मोठी आहे, मे बी एक महिन्यापेक्षा जास्त होऊ शकतो या ट्रिपसाठी.
हम्म.
तर मग त्यासाठी आम्हाला शॉपिंग पण खूप करावी लागेल. परत ॲक्टिव्हिटीज आयटिनरी जी आहे ती पण खूप मोठी असेल, ते पण आमची ऑलमोस्ट फायनलाइज झालेली आहे, पण मे बी एनिवे काही गोष्टी ॲड होऊ शकतात, काही गोष्टी पॉसिबल पण नाही होऊ शकणार, तर ते पण आमच्या डोक्यामध्ये आहे. आणि परत मग ह्या कंट्रीज तुम्हाला जवळजवळ जरी दिसत असले, म्हणजे जपान साऊथ कोरिया जवळ आहे किंवा जपान सॉरी साऊथ कोरिया आणि चायना जवळजवळ आहे, पण तरी पण तिथे आपल्याला फ्लाईटने जावं लागेल.
हो,
तर मग ह्या सर्व फ्लाईट कनेक्शन्स पण आम्हाला बघायचे आहेत की कुठून कसं जाता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघायच्या आहेत. पण इंटरेस्टिंग असेल ॲक्च्युली. हे जितकं कॉम्प्लिकेटेड वाटतं पण मला हे खूप आवडतं. ही जी प्लॅनिंग करायला असतं ना, मला हे खूप आवडतं. मला छोट्या छोट्या गोष्टी मग मी सगळ्या गोष्टी लिस्ट आउट करतो की काय काय करू शकतो आणि मग कुठे आपल्याला बेस्ट ऑप्शन मिळतात, तर ते मला आवडतं.
हां. तर मनोज काय करतात, हॉटेल्स बघतात आणि फ्लाईटचं बघतात आणि त्याच्यानंतर मग कुठे कुठे व्हिजिट करायचं, कोणत्या दिवशी काय जायचं, ती पूर्ण प्लॅनिंग माझी असते. परत कोणत्या रेस्टॉरंटमध्ये आपण the best restaurant कोणते, कोणत्या बेस्ट प्लेसेस आहे जिथे व्हिजिट करू शकतो, ती माझी प्लॅनिंग असते. पण बाकीचं हॉटेल्सचं अलिबागू मी हॉटेल्सचं आणि फ्लाईटचं मनोज बघतात.
फ्लाईट्स
आणि तुम्हाला आठवत असेल, मी बेलासोबत गेले होते शॉपिंग करण्यासाठी जारामध्ये. तो व्लॉग मी 1-1.5 महिन्यापूर्वी शेअर केला होता. तर ती शॉपिंग होती ना, तर ती याच ट्रिपसाठी होती, पण शॉपिंग पूर्ण झालेली नाहीये अजून. अजून मोठी ट्रिप आहे.
ऑब्व्हियसली इतकं मोठी ट्रिप आहे तर एका याच्यामध्ये शॉपिंग होणार नाही ती. तर कधी ती जाते कधी मी जातो, जसं जसं जमेल. हो हो बेला का, तर जसं जसं जमेल तसं तशी आम्ही शॉपिंग करतो आणि अजून पण शॉपिंग करावी लागेल. ते व्लॉग्स पण येतील, आपण तेही व्लॉग शूट करू जसं जसं जमेल.
हां हां.
पण हे जे ड्युरेशन आहे किंवा जो आता मंथ आम्ही जातो आहोत तो पण खूप स्पेशल आहे, कारण की त्यावेळी जपानमध्ये आणि साऊथ कोरियामध्ये ब्लॉसम सीझन असतो, चेरी ब्लॉसम सीझन असतो. आणि स्पेशली साऊथ कोरियाबद्दल मला सांगायचं आहे की मी साऊथ कोरियन मूवीज खूप बघतो.
मी पण बघते.
हा, पण तू जास्त ड्रामा बघते ना, तू मूवीज नाही बघत एवढं ना, तर तू ड्रामा बघते.
<laughs> हा, ड्रामा बघते, येस. हा,
आणि मी मग त्यावेळेपासून, ज्यावेळेपासून मी इंजिनिअरिंगमध्ये होतो त्यावेळेपासून त्या मूवीज बघतो आणि मला नेहमी वाटायचं की मी एकदा तरी साऊथ कोरियाला जाईल, पण काही चान्स नाही आला. पण आता आला आणि आता आम्ही खूप साऱ्या ज्या वेब सिरीज आहे, ड्रामाज वगैरे ते बघतो, तर आम्हाला आता ते अट्रॅक्शन खूप वाढलेलं आहे की आपल्याला साऊथ कोरियाला जायचंच आहे.
ड्रामाज बघतो. हा, आणि तुम्हाला सांगितलं एकासोबत 4 कंट्री व्हिजिट करणार आहोत आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आम्ही एप्रिलमध्येच जाणार आहोत.
आणि
कोणत्या तारखेला जाणार आहोत ते तुम्हाला हळूहळू सांगू, पण खूप जबरदस्त प्लॅनिंग करायचे आहे. फूड, कपडे, छोट्या छोट्या गोष्टी, परिबेलासाठी सगळ्या गोष्टी विचार करून ठेवलेल्या आहेत, कारण की ऑफकोर्स आम्ही फिरणार तर मग परिबेलाची पण तेवढीच काळजी घ्यावी लागणार आहे. तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत तर शेअर करू आणि तुम्हाला सुद्धा ऐकून छान वाटलं असेल की आम्ही युरोपच्या बाहेर चाललो आहोत. पण जास्त करून मेहनत तर मनोजचीच आहे, कारण की छोट्या छोट्या गोष्टी मी तर जस्ट बघत होते इथे जाऊ शकतो, पण त्या सगळ्यात जास्त मेहनत त्यांचीच आहे. मग ते फ्लाईटचं कनेक्शन कसं काय, मग वेळेवर पोचलं पाहिजे, मग ते कंटिन्यू त्या गोष्टी बघत होते. जसं जसं त्यांना वेळ मिळत होता कामामधून तसं तसं त्या त्या गोष्टी करत होते ते.
राईट. आणि ऑब्व्हियसली की हे ऐकून तुम्हाला छान वाटलं असेल, पण आम्हाला हेही सांगा की तुम्हाला ह्या चार कंट्रीजमध्ये कुठली कंट्री तुम्हाला जास्त बघायला आवडेल आणि तुमचे काही सजेशन्स असतील म्हणजे ॲक्टिव्हिटीजसाठी, फूडसाठी, ट्रान्सपोर्टसाठी, ट्रान्सफरसाठी, कुठल्याही गोष्टीसाठी, तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा. आम्ही ते नेहमी नक्की अडॅप्ट करण्याचा प्रयत्न करू.
येस.
तुम्ही नेहमी सपोर्ट करता, तुम्ही सांगत असता की हे करा ते करा आणि त्या गोष्टी खूप हेल्पफुल असतात.
आणि तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये हे पण सांगू शकता का त्या कंट्रीचं तुम्हाला अजून वेगळं काय बघायला आवडेल, म्हणजे आम्हाला सुद्धा थोडी आयडिया येईल.
हम्म.
म्हणजे आम्हाला ॲज अ युट्यूबर मला माहिती आहे का इथे गेल्याच्यानंतर काय शूट करायचं काय, किंवा मला काय शूट करायचं मनोजला सांगते का मला आज हे दाखवायचं आहे, तर मनोज म्हणतात ठीक आहे तू तुझ्या पद्धतीने सांग, मी व्हिडिओ शूट करतो.
हम्म.
पण मग तुम्हाला
हो, पण मग तुम्ही असं म्हणाल की तुम्ही जाऊन तिकडे BTS ला भेटा, तर ते डिफिकल्ट होईल.
ते नाही होऊ शकत.
ते BTS तर खूप मोठे, त्याच्यामुळे नाही होणार. पण जर काही असतील जे तुम्हाला असं वाटेल की ह्या प्लेसेसला व्हिजिट केली पाहिजे किंवा ह्या गोष्टी केल्या पाहिजे, तर नक्की आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
हो,
आणि आम्हालाही असं वाटत होतं की कधी ही न्यूज तुमच्यासोबत शेअर करू, कारण की आम्ही पण ही न्यूज जी गोष्ट आहे ती दाबून ठेवली होती खूप महिन्यांपासून. आम्ही कोणालाच नाही सांगितलं. इव्हन आमचे फ्रेंड जे आहे ते त्यांना पण आम्ही सांगितलं नाही. आम्हाला असं वाटलं की ज्यावेळी यूट्यूबवर सांगू त्याच वेळी त्यांना सगळ्यांना कळायला पाहिजे. तर आता आम्हाला बरं वाटतं की ॲटलिस्ट आम्ही ही न्यूज शेअर केली, म्हणजे आम्ही ॲक्च्युली ऑफिशियली सगळ्या प्रिपरेशन लागू शकतो.
शेअर केले तुम्ही लागू शकतो. आणि आम्हाला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. सुट्टी लागली मुलांना आम्ही जातो. पण मागच्या वेळेस आता गेलो होतो ना, तर तेव्हा ऍक्च्युली आमचे काहीच प्लॅनिंग नव्हती फिरायला. ते आदल्या दिवशी ठरवलं जाऊ म्हणून एका दोन दिवसासाठी जाऊन आलो जस्ट फ्रेश होण्यासाठी.
कारण की त्याच्यासाठी आम्ही गेलो नाही. मनोजला तर सुट्टी नव्हतीच, पण इथं एवढं लांब आपल्याला लॉंग वेकेशनला जायचं आहे, त्यामुळे असं ॲज अ सच असं प्लॅनिंग नव्हतं केलं आम्ही. पण ही मोठी ट्रिप असणार आहे आणि I am so excited.
Right. आणि बघूया कशी होती ही ट्रिप. आतापर्यंत जे जे आपले एक्सपिरियन्सेस होते ते युरोपमधले होते आणि आपण अगोदर दुबईला सुद्धा गेलो होतो एकदा. तर मग ही पण एक नॉन युरोपियन ट्रिप मला असं वाटतं चांगलीच असेल.
टर्कीला पण गेलो होतो, टर्की, दुबई.
टर्कीलाही गेलो होतो आणि अजून पण आहे आमचे प्लॅन्स. असं नाही की आपण इथेच थांबणार आहोत, पण ते वन बाय वन करू. जसं ही न्यूज शेअर केली ती पण ज्यावेळी वेळ येईल त्या गोष्टीची, ती गोष्ट पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
पण आतापर्यंतची ही सगळ्यात मोठी ट्रिप आहे, कारण की एका सोबतच 4 वेगवेगळ्या कंट्रीजला जाणं,
Right, duration wise, itinerary wise, budget wise, परत डिस्टन्स वाईज पण ही खूप मोठी ट्रिप आहे.
budget wise
तर होप सो तुम्हाला ही आवडेल आणि बघूया कसं होतं मग. आता हे जे काही दिवस आहेत ते आता जातील पटापट निघून.
फटाफट निघून प्लॅनिंग वगैरे तसं काय करते, प्लॅनिंग पॅकिंग हे सगळं तुमच्यासोबत शेअर करेल.
<laughs>
तर ही या वर्षीची सगळ्यात मोठी गुड न्यूज होती, आम्हाला शेअर करायची होती. आणि तुम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या आम्ही कंट्रीजला व्हिजिट करत होतो, त्या थ्रू मी तुम्हाला दाखवत असते. आणि स्पेसिफिक असे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना आपले ट्रॅव्हलचेच व्लॉग आवडतात, तर ते सुद्धा बघून खुश झाले असतील.
राईट.
आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.